5 लिटर पाणी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे आणि लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी आपण आज आलेलो आहोत कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे आणि कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे आपण विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून पोटॅशियम ह्युमेट हे आपण 10 लिटरमध्ये बनवणार आहोत आणि त्याचं प्रात्यक्षिक घेणार आहोत. तरी आपण आता सुरुवातीला 5 लिटर एका बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बकेटमध्ये 5 लिटर घेतलेलं आहे. तरी आता आपण <clears throat> 5 litre पाण्यामध्ये अर्धा किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकून घेणार आहोत.
गाडीवर काय नाही, गाडीवर नाही.
टाका. आता 5 लिटर पाण्यामध्ये आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे अर्धा किलो टाकणार आहोत 10 लिटरसाठी. आणि 1 किलो लिग्नेट पावडर, हे लिग्नेट पावडर आपण आता पोटॅशियम हायड्रॉक्साईडच्या 5 लिटर पाण्यामध्ये हे सावकाश टाकणार आहोत.
टाकाय हॅलो तुम्ही.
बारीक बारीक आता
कसली पावडर आहे?
लिग्नेट पावडर. शेतकरी मित्रांना एवढंच सांगायचं आहे की आपल्या जमिनी शेतीवरील जो पिकासाठी आपण बाहेरून जो खर्च करतो शेतीसाठी, तो खर्च आपला 80% विज्ञान संत अंकुश पाटील यांनी त्यांचं तंत्रज्ञान वापरून हे शेतकऱ्यांना शिकवलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना जे निविष्ठा बनवता येत नाहीत, खतं औषधं बनवता येत नाहीत, त्या शेतकऱ्यांना मी लक्ष्मण शिंदे त्यांच्या शेती बांधावरती जाऊन त्याचं प्रात्यक्षिक किंवा त्यांना बनवून देतो. तरी जरी ज्या शेतकऱ्यांना बनवायचं असेल तर त्या शेतकऱ्यांना बनवण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9325127008. तुम्ही या नंबरशी संपर्क साधू शकता आणि मला कॉल करून कुठलीही माहिती विचारू शकता किंवा बनवण्यासाठी बोलवू शकता. फक्त मी एवढंच सांगू इच्छितो की 50 किलोमीटरपर्यंतचा गाडीचा प्रवास मी गाडीवरती करतो आणि लांब असेल तर बसने जातो. मला फक्त येण्याजाण्याचा खर्च द्यायचा आहे. तर आता आपण पूर्ण हे ह्युमिक लिग्नेट पावडर ह्यामध्ये टाकलेले आहे. आता हे आपल्याला शेतकरी बांधवांनो अर्धा तास कंटिन्यू हलवायचा आहे, अर्धा तास बंद करायचं नाही, पूर्ण अर्धा तास ढवळून घ्यायचं आहे. तरी आता आपण हे अर्धा तास ढवळून घेणार आहोत. हे पहा, पूर्ण हे ह्युमिक आपलं पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये विरघळत आहे.
व्हिडिओ पॉज करता.